श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आपली आता आलेली आहे होळी. होळीच्या दिवशी आपल्याला काय उपाय आणि तोडगे करायचे ते मी तुम्हाला सांगेल. बरेच आपल्याला समस्या असतात, आपण संसारिक माणसं आहोत, बरोबर? आपले अडथळे हे चालूच असतात. तर बऱ्याच लोकांना सांगेल पूजा आपण काय करायची त्या दिवशी तेही सांगेल. होळीच्या दिवशी आपण पुरणाचा नैवेद्य बनवायचा आहे. पुरणाचा नैवेद्य जे असतं ते आपण जाताना पुरणाचा नैवेद्य डाळ भात, पुरणाचा नैवेद्य, सात बताशे, पाच विड्याची पानं, एक नारळ आणि गाईचे तूप थोडंसं घ्यायचे वाटीमध्ये आणि अकरा लवंगा. हा असा प्रकारे आपल्याला नैवेद्य आपल्याला होळीसाठी न्यायचा आहे. होळीची पूजा करायची. पूजा केल्यानंतर होळीला अकरा प्रदक्षिणा आपण घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा केल्यानंतर जे काही नारळ असेल ते आपण होळीत टाकायचं आहे. तूप असेल तूप पण आपण टाकायचं आहे. पुरणाचा नैवेद्य, बताशे सगळं काही आपण व्यवस्थित दाखवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की आपण उपाय आणि तोडगे करायचे आहेत. आता एका व्हिडिओमध्ये मी सगळे उपाय जे आहेत तुमचे, तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे त्यांच्यावरती तुम्ही बघा, त्या प्रकारे तुम्ही उपाय करू शकतात. तुम्हाला जो उपाय जमेल किंवा सेवा जमेल ती तुम्ही करू शकतात. कुठलीही एक सेवा तुमच्याकडे जे सामान अवेलेबल असेल ती सेवा तुम्ही करायची आहे. तर व्यवस्थित पूर्णपणे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि पूर्णपणे समजून घ्या. आता पहिलं मी तुम्हाला सांगेल की तुमच्या मुला मुलींची लग्न जमत नाहीये, अडथळे आहेत, तर त्याच्यासाठी बाधा ज्या येत आहेत त्याच्यासाठी तुम्हाला सांगेल काय उपाय करायचा आहे. तर सात लवंगा घ्यायचा, एक सुपारी घ्यायची, थोडे काळे तीळ घ्यायचे, उडीद असतात अख्खे उडीद घ्यायचे आहेत थोडेसे आणि त्यांच्यावर गंगाजल शिंपडायचं आहे. तर ही पुडी जी आहे पुडी बांधायची आहे. पांढरा कागद घ्यायचा, जो चित्रकलेचा कागद असतो ना आपला, वस्तू घ्यायची आहे, एक पुडी बांधायची आहे. ती पुडी जी असते त्या मुलाचा किंवा मुलीचा भाऊ किंवा वडील असतील त्यांनी सात वेळा ही पुडी उतर म्हणजे हे जे असतात पुडी बांधलेली उतरवायची आहे आणि ही पुडीच्या पुडी आपण सार्वजनिक होळी जिथे आहे तिथे टाकून यायची आहे. तिथे टाकत असताना आपण होळी मातेला प्रार्थना करायची आहे, म्हणजे भाऊ किंवा वडील असतील त्यांनी ती पुडी टाकताना प्रार्थना करायची आहे. लग्नाविषयी ज्या बाधा निर्माण होत आहेत त्याविषयी आपल्याला बोलायचं आहे आणि होळी मातेला आपण आपली बाधा सांगून त्यांच्यापासून सांगायचं की आमचं संरक्षण करा किंवा लग्न जमण्यास जे अडथळे येत आहेत ते पूर्ण करा. तर पुढचं मी तुम्हाला सांगेल की काळा कपडा घ्या, त्याच्यामध्ये एक मूठभर तीळ टाकायचे, काळे तीळ जे ते टाकायचे आहेत. ती पोटली बांधायची. ती पोटली जी असते ती दिवसभर आपल्या खिशात ठेवायची आहे किंवा आपल्या जवळ राहू द्यायची आणि दिवसभर ठेवल्यानंतर संध्याकाळी आपण जेव्हा होळी प्रज्वलित होणार आहे होळीमध्ये ती पोटली आपल्याला स्वाहा करायची आहे, त्याच्यात टाकायची आहे. ठीक आहे. तर हे केल्यानंतर आपल्यामधील जे वाईट दोष असतात, गुण असतात, आपली इडा पीडा सर्व काही असतं ते त्याच्यात जळून जात असतं. अजून एक सांगेल, करिअर आणि व्यवसायासाठी सांगेल, त्यांच्या करिअरमध्ये जर तुम्हाला वाटचाल करायची आहे किंवा व्यवसायात करायची आहे तर त्यांच्यासाठी मी तुम्हाला सांगेल, होळीच्या दिवशी तुम्हाला एकवीस गोमती चक्र घ्यायचे आहेत. गोमती चक्र घेऊन शिवपिंड जे शिवमंदिरात जायचं, शिवपिंडीवर चढवायचे आहेत. ठीक आहे, एकवीस गोमती चक्र जे आहेत ते. नंतर राख जी असते, होळीची राख असते बरोबर, राख घ्यायची दुसऱ्या दिवशी आपण ती राख घेऊन त्याच्यामध्ये मीठ, राळी जी आहे ती घ्यायची. मीठ आणि राळी कोणती, राळी म्हणजे मोहरी वगैरे असते, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. राळी आणि मीठ घ्यायचं आहे, ते एकत्र करायचं आहे राखमध्ये आणि ते आपल्या घरात घ्यायचं आहे आणि आपल्या घरामध्ये कुठे म्हणजे आपण ठेवून द्यायचं आहे. तर आपल्या घरातील जी बाधा असते, भूत प्रेत करणी बाधा, ह्या गोष्टी घडत नाही आपल्या घरात ठेवल्यामुळे. त्यामुळे ही छोटीशी पोटली बांधून आपण आपल्या घरात ठेवायची आहे की जिथे आपला हात लागणार नाही अशा ठिकाणी. नंतर तुम्हाला सांगेल की ज्यांना राहूचा त्रास असेल, ज्यांना कोणाला सांगण्यात आलेलं आहे की माझ्या कुंडलीमध्ये राहूचा त्रास आहे बरोबर, तर राहूचा त्रास असेल तर नारळ आणि गूळ घ्यायचा आहे आणि तो उतारा बनवा, उतारा करायचा आहे. तो उतारा कसा म्हणजे नारळ आणि गूळ घ्यायचा, सात वेळा आपण उतरवायचं आहे, सरळ म्हणजे क्लॉकवाईज उतरवायचं आहे सात वेळा आणि होळीत टाकायचं आहे की आपल्याला एक वर्षभरासाठी राहूचा त्रास जो असतो तो होणार नाही. पुढचं मी तुम्हाला सांगेल की विवाह जमण्यासाठी जर अडथळे येत असतील, परत एक उपाय आहे त्याच्यासाठी एक हळकुंड घ्यायचं आहे, विड्याची पानं घ्यायचे आणि सुपारी घ्यायची. विड्याची पानं हे दोन घेतले तरी चालेल, चा पाच घेतले तरी चालेल आणि हे घेऊन आपल्याला शिवपिंडीवर ठेवून यायचं आहे. ठीक आहे, आता विड्याची पानं घ्या, जोड पानं घ्या, त्याच्यावरती एक तुम्हाला हळकुंड घ्यायचं आहे आणि एक सुपारी घेऊन शिवपिंड जे असते मंदिरात जाऊन हे ठेवून यायचं आहे, तिथे प्रार्थना करून यायचे होळीच्या दिवशी आपल्याला. तर ही सेवा नाही जमली तुम्हाला तर एक दिवा तरी आपण शिव मंदिरात जाऊन, ती चौपट असते आपली शिव मंदिराची, तिथे जरी दिवा प्रज्वलित करून आलं तरीही चालेल, एक दिवा लावून यायचा आहे. पुढचं मी तुम्हाला सांगेल, पती पत्नी यांच्यामध्ये जर वाद होत असतील त्यांच्यासाठी सांगेल, एका कागदावर तुमच्या सर्व काही समस्या लिहायच्या आहेत, जे तुमचे भांडण असो, तंटे असो, आर्थिक प्रगती असो, लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही आहे, मुलांविषयी समस्या असतील किंवा पती पत्नीमध्ये वाद असतील, या गोष्टी असतील तर एका कागदावर लिहून घ्यायचं आहे तुम्ही आणि तो कागद जो आहे तो आपल्याला स्वा म्हणजे आपल्या होळीमध्ये, सार्वजनिक होळीमध्ये स्वाहाकार करून यायचा आहे आणि तिथे जाऊन हात जोडून आपल्याला बोलायचं आहे की माझ्या ज्या इडा पीडा, माझ्या घरातील वाद विवाद सगळे नष्ट झाले आहेत असं आपण म्हणजे सकारात्मक बोलायचं आहे.
पुढचं मी तुम्हाला सांगेल, यश प्राप्तीसाठी आपण खूप कष्ट करत असतो आयुष्यामध्ये येऊन कष्ट दूर करण्यासाठी तरी पण आपल्याला फळ प्राप्ती मिळत नाही. तर आपल्याला त्याच्यासाठी काय करायचं आहे, खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, सुक्या खोबऱ्याची एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये साखर भरायची आहे आणि साखर भरलेली ही वाटी जी आहे ती होळीमध्ये आपण दहन करून यायची आहे. याच्यामुळे आपले जे कष्ट असतं त्याला फळ मिळत असतं. आपल्याला जर भीती वाटत असेल, अडथळे कामांमध्ये येत असतील आणि भीती वाटत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी कमळाचं फूल घ्या, फुलावरती थोडं मध टाका, दूध टाका आणि हे अर्घ्य जे असतं कमळाचं फूल मिळालं तर घ्या, दूध आणि मध टाकायचे आणि चंद्राला अर्घ्य द्यायचे होळीच्या दिवशी रात्रीला. म्हणजे आपल्या आपल्याला जी भीती वाटत असते ती कमी होत असते आणि येणारे अडथळे आपले जे असतात ते कमी होत असतात. होळीच्या दिवशी राख घरी आणायची, लाल कपड्यात बांधा आणि ती राख जी असते ती आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. थोडीशी राख आणून आपल्या घरामध्ये या प्रक्रियेने किंवा आपण तिजोरीत जेव्हा राख ठेवत असतो त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराटी येत असते आणि लक्ष्मी नांदत असते, आपल्या घरात कशाचीही कमी पडत नाही. तसंच मी तुम्हाला सांगेल की आपल्या घरातील जे काही म्हणजे वाईट वाईट गोष्टी असतील ह्या दूर करण्यासाठी आपल्या घरातील ज्या तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतात त्या बाहेर काढायच्या आहेत, रद्दी असेल ती बाहेर काढायची, नंतर फाटलेले कपडे असतील ह्या गोष्टी आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. आणि तुम्हाला सांगेल आपल्या मनातील एखादी वाईट सवय असेल ती वाईट सवय देखील आपण होळीच्या दिवशी जेव्हा होळी प्रज्वलित करत असतो तेव्हा नमस्कार करून तिथे आपल्याला बोलायचे की माझ्यामधील एखादी वाईट सवय जी असते ती मी इथे स्वाहा करते आणि ती सवय त्या दिवसापासून आपण तसं वागायचं नाही आहे, ती सवय जी वाईट असेल ती तिथे सोडून यायची आपल्याला. आणि याच्यामुळे काय होतं, ज्या वाईट गोष्टी किंवा फाटलेल्या तुटलेल्या वस्तू ह्या ज्या का काढत असतो आपल्या घरातून तर आपल्या घरातील नकारात्मकता ही बाहेर जात असते, तसंच सकारात्मक जो दृष्टिकोन असतो तो आपल्या घरात येत असतो. म्हणून या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी सुंदर असा उपाय आहे, होळीच्या दिवशी तुम्ही करू शकतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला एक लक्ष्मीची छोटीशी सेवा करायची. आपल्या देवघरामध्ये जी लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, चांदीची असू द्यात, पितळी असू द्यात, पंचधातूची जी काही असेल तुमच्या देवघरामध्ये मूर्ती घ्या. मूर्तीची आपल्याला पंचोपचार पूजा करायची. लक्ष्मी मातेच्या मूर्तीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. पाण्याने करा, पंचामृताने करा आणि अभिषेक करून आपल्याला देवघरात आपल्याला लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवायची. अभिषेक करत असताना आपल्याला महालक्ष्मीचा मंत्र जो आहे तो आपण बोलू शकतो किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः हा मंत्र बोलू शकतो. आपला अभिषेक करत असताना किंवा अभिषेक केल्यानंतर तुम्हाला सांगेल जो मंत्र आहे ओम श्री महालक्ष्मी नमो नमः हा मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा एक हजार आठ वेळा, कमीत कमी एकशे आठ वेळा तरी जप करा. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत राहील एवढं मी तुम्हाला सांगेल. तर हा जप नक्कीच करा लक्ष्मी प्राप्तीसाठी. हा छोटासा उपाय आहे पण नक्कीच तुमच्या घरात भरभराटी होईल आणि यशप्राप्ती येईल एवढं सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.